नमस्कार महाराष्ट्र. पुणे शहरातील स्वारगेट येथे झालेल्या बलात्कार प्रकरणी गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. सीमा बेलापूरकर, मनसे महिला सेना शहराध्यक्ष, पिंपरी चिंचवड यांचा गृहमंत्र्यांना इशारा. Bureau report, N Marathi news.
नमस्कार. आज आपण बघताय या पारंपरिक आणि सांस्कृतिक भरलेल्या ह्या पुणे शहराला अतिशय लाजीरवाणी घडलेली ही जी गोष्ट आहे, स्वारगेट सारख्या ठिकाणी जो सगळ्यात मोठा डेपो आहे आणि त्या ठिकाणी आज तरुणी सुरक्षित नाहीयेत. ज्या ठिकाणी सर्वात जास्त रहदारी असते, महिला असतील किंवा पुरुष असतील, तिथून महिलांना जाण्याचे मार्ग असतील, त्या ठिकाणी आज पुन्हा बलात्कार होत आहेत. म्हणजे ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. जर अशा पद्धतीच्या गोष्टी घडत राहिल्या तर हे पुणे शहर ज्याला विद्येचं माहेरघर बनलेलं आहे आणि संस्कृतीने भरलेलं आहे, त्याला याला खूप मोठी गालबोट लागण्याचं काम या घाणेरड्या दत्तात्रय गाडे म्हणून ना, या नालायक नावाच्या नराधमाने केलेलं आहे. मला एकच याच्यामध्ये म्हणायचं आहे की याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था असेल, गृहमंत्री असतील, परिवहन मंत्री असतील, P M L P M L P M P एलचे अधिकारी असतील, हे कुठल्या पद्धतीचं काम करतायत? आज जिथं ह्या महिलेवर जेव्हा अत्याचार झालाय किंवा बलात्कार झालाय तिचा, त्याच बसमध्ये अनेक प्रकारची घाणेरड्या गोष्टी सुद्धा सापडलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ की अनेक महिलांवरही अत्याचार झालेले असतील, पण कदाचित काही महिला ह्या गोष्टीला वाचा फोडू शकलेल्या नाही. आज ह्या महिलेमुळे समजले की ह्या गोष्टी कुठेतरी घाणेरड्या गोष्टी घडत होत्या, परंतु या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. मला असं वाटतंय की हे सरकार कुठं कुठेतरी कमी पडतंय महिलांची सुरक्षा करण्यासाठी. आपण गेले सातत्याने दहा ते पंधरा वर्ष झालं बघतोय की ह्या घटना कुठेही थांबत नाही आणि याच्यावर ठोक पाऊल कुठेही उचललेलं गेलेलं नाही. तर मला असं वाटतं याच्यामध्ये नक्कीच गृहमंत्री असतील, परिवहन मंत्री असतील, यांनी राजीनामा द्यावा. यांचं मंडळ आत्ताच स्थापन झालेलं आहे, तरी सुद्धा यांनी कुठलीही सुव्यवस्था केलेली नाहीये. तर नक्कीच ही त्यांच्यासाठी खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. महिला सुरक्षित नाहीये आणि महिलांचा जर प्रश्न असेल तर तो नक्कीच महिलांच्या हाती द्यावा, हा पुरुषांच्या हाती देऊन चालणार नाहीये. आणि गृहमंत्र्यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा ही आमच्या महिला सेनेकडनं संपूर्ण मागणी आहे.